मित्रांनो, मी तुमचा मित्र परमेश्वर. हे बघा, आता सकाळचे वाजलेत 11 आणि सगळ्यात प्रथम तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो बघा, आता चाललो होतो रानाकड, तर ते एक शेजारी आमचे, ते बघा ते खाली पळत आहेत गव्हाच्या कडेने, खूप लांब गेलेत, खूप मोठा प्लॉट आहे मित्रांनो. ते मला म्हणले खालच्या कडीचं पाणी बघून येतो, तर मला मदत करीत, दारं बुजत नव्हतं. ह्या काही अशा प्रकारचं दार आहे, इथून खोऱ्याने खांदून माती आणून टाकली, तर त्याच्यामुळं थांबलो होतो इथं. तर बघा शेजाऱ्याचा असं गहू आहे मस्तपैकी, त्यांचं पाणी द्यायला चालू आहे. मला म्हणले दारं बुजत नाही, म्हणलं तुम्ही या दारं बघून मी त्यावर माती टाकीतो. तर मित्रांनो अशा प्रकारे इथं माती टाकीत होतो बघा मस्तपैकी. आणि असं शेजाऱ्याला एकमेकाला आम्हाला सहकार्य करावं लागतं, आडीनडीला ते आम्हाला करतात, आम्ही त्यांना करतो. तर असं खेड्यापाड्यात आमच्या आपल्या खेड्यापाड्यात आता तुम्हाला माहिती आहे एकमेकाचं चालतंच. ही अशी मस्तपैकी खोऱ्यानं माती उचलून सारखे सारखे ह्या दाऱ्यावर टाकावं लागते. तोवर ते म्हणजे मी जरा निवांत खालचं पाणी बघून येतो, म्हणलं या या मी टाकतो तोवर माती. आणि थांबलो इथं दाऱ्या तोंडावर. हे काय मोटर चालू आहे हो काशी पायापाशी, आणि ते शेजारी खाली दारे देते तिकडं करून बघत असते. हो का ते तिथं, हो का ते तिथं दारे देतात आणि मी थांबलो इथं वर दाऱ्यावर. तर मित्रांनो असं एक एकमेकाला चलतं आमचं, खूप चांगले शेजारी आहेत आम्हाला. तर चला तुम्हाला सगळ्याला पुन्हा मकर संक्रांतीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. प्रत्येक क्षण तुमचा माझ्या मित्रपरिवाराचा सगळा आनंदमय जावो हीच ईश्वर चरणी प्रार्थना. मित्रांनो आज काय मोठा ब्लॉग बनवायचा नव्हता, आपलं छोटंसंच म्हणलं चला सगळ्याला आज मकर संक्रांती, आपल्याकडे म्हणते तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला, तसं तुम्ही बी तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. आणि पुन्हा एकदा सगळ्याला मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आपला छोटासा ब्लॉग आज आपल्याला इथंच थांबवायचा आहे. तर धन्यवाद सगळ्यांना मित्रांनो. चला आणखी थोडी माती टाकतो आता त्याच्यावर उचलून.